हनुमान महाराज. आपण झाला धर्म ऋषी, शिष्य केले गुहे काशी, उल्हास येता रावणापासी, सन्मुख त्यासी भेटला. बापू धरा ना,
पांडुरंग करो प्रथम नमन, दुसरे चरण त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारो बाबाजी सद्गुरुदास तुका. काय माझी वाणी मानेल संतासी, रंजवू चित्तासी आपुलिया. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम ऐसी देई प्रेम काही कळा. ब्रह्मस्वरूप श्रोते हो ईश्वर स्वरूप माझ्या मात्या पित्या हो. सुंदरकांडातील सहाव्या अध्यायाची गोड कथा आपण ऐकत आहात. कथेचं चिंतन काय आहे तर मंदोदरीचा जन्म कसा झाला. मंदोदरीच्या जन्माची कथा सांगण्यासाठी शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा हा अट्टाहास आहे. आणि कथेमध्ये कथा, कथेमध्ये कथा ही रामायणाची अनेक वळण आहेत. कथेचं चालू ओवीचं अनुसंधान भाविक हो काय आहे तर राजा रावणानं भगवान शंकराची भक्ती करून पार्वती आणि आत्मलिंग मागून घेतलं. घेणाऱ्यानं घ्यावं पण देणाऱ्यानं जर ते जीवावर येऊन द्यावं अशी अवस्था व्हावी असेल तर तिथं हस्तक्षेप अंतकरणातील चैतन्य म्हणजे ज्याला कैवल्याचा पुतळा म्हणतात तो भगवान श्री महाविष्णू, त्याला लीला करावी लागते आणि तीच लीला या ओवीतून सांगण्यात आली. स्वतः भगवान विष्णू ब्राह्मणाचा वेश धारण करतात, एक महान ऋषीचं स्वरूप धारण करतात. जे असणारे कार्तिक स्वामी आहेत त्यांना आपला शिष्य बनवतात. असं या ओवीचं चिंतन आहे.
आयसा उल्हास लंकापती, शिव दिदली पार्वती, आत्मलिंग कृपामूर्ती, तेही मद प्रती ओपिले.
आता इथं जरी भगवान श्री विष्णूने लीला केली असली तर जो शिवाचा स्वतःला परमभक्त समजतो त्या राजा रावणाच्या अंतरंगामध्ये आनंदी आनंद, एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि बरं झालं म्हटले, आंधळा मागतो एक, पण यानं मागितलेच दोन. देव देतो दोन म्हणतो आपण, पण यानं मागतानाच दोन मागितले आणि भगवान शिवशंकराला तथास्तु म्हणावं लागलं. म्हणजे आता माता कैकसीच्या पूजेसाठी आत्मलिंग मिळतंय आणि आपल्याला भोग किंवा स्वतःची दारा म्हणून पार्वती मिळते याचा आनंद राजा रावणाच्या मनामध्ये आहे म्हणतात.
आशिष रावणासी सांगती आत्मलिंग सत्यप्राप्ती परिनवे गाया पार्वती शिव तुझ प्रती ठकविले.
आणि एवढ्यामध्ये श्री विष्णून जो ऋषीचं असणार स्वरूप धारण केलेले आहे, कार्तिक स्वामी त्यांचे शिष्यगण झालेले आहेत आणि भगवान शंकराकडून पार्वती आपल्या असणाऱ्या ताब्यामध्ये घेऊन आत्मलिंग घेऊन राजा रावण आपल्या राजधानीच्या ठिकाणी म्हणजे लंकेकडे निघालेले आहे. आणि मध्येच रस्त्यामध्ये हे ऋषीवर्य ब्राह्मण बुवा आलेले आहेत, रावणाला आडवे झालेले आहेत आणि बोलायला सुरुवात केलेली आहे. काय हो रावण महाराज म्हणले, कुठे गेलता, कुठं निघाला, काय चाललंय तुमचं? बऱ्याच दिवसानं भेट झाली. त्यावेळेस परत भगवान विष्णू म्हणतात, शिवशंकराने जी पार्वती तुम्हाला दिलेली ना ती खरी पार्वती नाही दिली म्हणले. तुम्ही एवढ्या आनंदानं खुशीत निघालाय पण ती डुप्लिकेट आहे म्हणले, बनावट आहे. अहो खरी पार्वती ती देतील कशी, तुम्हाला फसवलंय शंकरानं. असं महाविष्णू ऋषीच्या वेशामधील राजा रावणाला बोलतात.
शिव देईल निज कांता हे तव न घडेगा सर्वथा.
सर्वथा
ठकिले ठकिले लंकानाथा पातू आता पार्वती.
ज्याला असणारा त्रैलोक्याचा देव म्हणतात, ज्याला आदिदेव म्हणतात, ज्याला म्हातारवा म्हणतात, त्या शिवशंकराला तुम्ही जेवढं भोळं समजता तेवढा तो देव भोळा आहे का? नाही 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 म्हणले. तुम्ही त्याला पार्वती मागितली, त्यांनी पार्वती तुम्हाला देऊ केली, पण खरी पार्वती आदिमाया शक्तीचं जे स्वरूप आहे ती तुम्हाला दिलीच नाही. तुम्हाला फसवलं फसवलं फसवलं, तुम्ही फसला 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 असं रावणाला भगवान श्री विष्णू जे ब्राह्मण वेशामध्ये ऋषीच्या स्वरूपामध्ये आलेले आहेत बोलतात.
तव पाय तो दशानन तव उमन दिशे शोभायमान निंदे कुस्तीस्त शीत हिन दिन देते देखे उद्विग्न मुक्तीचे.
आता हे ऋषीवर्य काय म्हणतात, कारण संत कधी खोटे बोलत नसतात, साधू मुनी असत्य कधी वागत नसतात. साधूंच्या मुखातले शब्द आहेत. राजा रावणाला खुणगाट पटली, खांद्यावर घेतलेली पार्वती माता, त्या पार्वती मातेकडे वरती पाहायला सुरुवात केली.
त्यावेळेस खरंच पार्वती मातेचं भगवान विष्णूच्या लीलेनं राजा रावणाच्या दृष्टीतून हिडीस स्वरूप दिसायला सुरुवात झाली. ज्याला ओंगळ म्हणतात, अमंगळ म्हणतात, तशी अवस्था. म्हणजे अमंगळ कसं, तोंडातून लाळ गळत आहे, नाकातून शेंबूड गळत आहे, तोंडावरती माशा घोंगोंग करत आहे आणि कलरही तसा साधारणच आहे. अशा प्रकारची अवस्था राजा रावणानं आपण घेऊन चाललेल्या पार्वतीची स्वतःच्या डोळ्यानं पाहिली.
डोळे पिचके वाहे पाणी, वदनी माशाची गोंगाणी, असलेस्मा बिळबिळी तर घाणी, मुकी पाणी घाणीत.
काय झालेले ते दोन्ही डोळ्यातनं सुद्धा म्हणले सगळे घाण वाहत आहे म्हणले, नाकातून शेंबूड वाहत आहे, तोंडातून लाळ वाहत आहे, सगळं असं तोंड म्हणलं सगळं राडबीड झालेलं आहे त्या घाणीनं. आणि सगळ्या माशा घोंग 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 करतात. असं आदिमाया शक्तीचं स्वरूप भगवान श्री विष्णूने लीला केली आणि राजा रावणाला तसं भासवलं.
तेची देखताची वक्रा, रावणाला अति ओकारा, विष्णू लागवी खरा, दस शिरा छळीला.
पांडुरंग बहु कोडी तुझं लागलेशी ही कोडी. भगवान परमात्मा लई खोडीलाय, फार लीला करतो आणि ती लीला फक्त त्यालाच कळते, बाकीचं कुणाला कळत नाही. पार्वती मातेचं स्वरूप सुंदर असताना ओंगळवांना दाखवण्याचं काम भगवान श्री विष्णूच्या लीलेनं केलं. माऊलीच्या स्वरूपाकडे पाहिलं राजा रावणाला ओकारी येण्यासारखी अवस्था झाली, मळमळ करायला लागलं, उलटी होते की काय असं वाटू लागलं.
रावण म्हणे ऋषी प्रती, माझे भागे भेटले ती, आता जाऊनी शिवा प्रती, मुख्य पार्वती मागेन.
राजा रावणाला वाटलं बरं झालं म्हणले, अशा महाराजांची रोजच गाठ पडायला पाहिजे, आज माझं भाग्य म्हणले, नाहीतर लंकेमध्ये गेलो असतो मला कळालं असतं मी खरी पार्वती घेऊनच आलो नाही. बरं झालं म्हणले, अजून कैलासातून निघालोय म्हणले, तोपर्यंत महाराज तुम्ही भेटला, खरंच माझ्या भाग्याला आज पारावार नाही. आता इथून पुढे कशाला जातोय म्हणले लंकेकड, परत कैलासामध्ये जातो आणि भगवान शिवशंकराला खरी पार्वती मागून घेतो.
शिवरा शिव राखोनी निज दशा, तुझ दिली अवदसा, त्रिसत्य सत्य मानी लंक लंकशा, भोळा महेश मानू नको.
परत थोडी महाराजांनी भर टाकली.
विष्णू भगवंतांनी परत थोडं अजून ठाम भूमिका आपली सांगितली. शिवशंकराला तुम्ही भोळं समजता म्हणले, अहो जो एकतत्व आहे, जगाचा आराध्य आहे, आणि तो भगवान शिवशंकर भोळा आहे, तुम्ही समजताय म्हणले तेवढा तो भोळा नाही, तुम्हाला फसवलं. आणि खरं मायेचं जे तत्व आहे, जी प्रकृती आहे, जे स्वरूप आहे, ते स्वरूप तुम्हाला त्यांनी दिलंच नाही म्हणले. तुम्हाला खरी असणारी पार्वती न देता बनावट पार्वती दिली. अशा प्रकारे परत ठाम भूमिका अजून विष्णू भगवान परमात्मा सांगू लागले.
उमा लपवी उमापती ते खुण सांगेन तुझ प्रती, आसना खाले लखलखिती ते पार्वती तू मागे.
आणि परत अजून भगवंतांनी सांगायला सुरुवात केली. जरा ऐकून घ्या म्हणले महाराज, उतावळा नवरान गुडघ्याला बाशिंग असं व्हायला नको, आणि परत अजून दुसरंच काहीतरी एक करता एक व्हायला नको म्हणले. आता तुम्ही कैलासामध्ये निघाला, भगवान शंकराला परत खरी पार्वती दे म्हणून मागून घेणार म्हणले. आणि भगवान शंकर म्हणणार, अरे तुला खरीच पार्वती दिली, इथे काही दोन दोन पार्वती आहेत का, एक खोटी आणि एक खरी, असं म्हणतील. त्यापेक्षा तुला खून सांगतो म्हणले राजा रावणा, खरी पार्वती भगवान शिवशंकरांनी कुठं दडवून ठेवलेले, त्यांचा पलंग आहे ना म्हणले, त्यांचं आसन आहे ना म्हणले, त्या आसनाखाली आहे म्हणले. आणि तिथं गेल्याबरोबर बघ म्हणले मी सांगतोय ते तुला, कानाला आणि डोळ्याला जे चार बोटाचं अंतर असतं ते प्रत्यक्षात गेल्यानंतर अनुभवानं सिद्ध होईल.
ऐकून रावणाती यावेशी धाविनला शिवापासी, विष्णू तेथे लवलाव घेसी मंदोदरीशी निर्मिले.
विष्णू तिथे लघु लाघवेसी मंदोदरीसी निर्मिले. इकडून रावण परत फिरला, कैलासामध्ये जायचं, भगवान शंकराची भेट घ्यायची, खरी पार्वती मागून घ्यायची. आणि या जाण्याच्या अगोदर मधल्या काळामध्ये भगवान श्री विष्णूंनी तिथंही लीला केली. आणि तिथं काय केलं याचं गोड चिंतन नात्रय म्हणतात, ऐका.
केसराची हाती गोमटी रमेने दिदली उटी, उदरी आदळता मुळवटी केली गोरटी मंदोदरी.
आणि जो लक्ष्मीचा पती असणारा भगवान श्री विष्णू इथं लीला करताना लक्ष्मीचा संदर्भ दिलेला आहे. जो रमाचा रमापती असणारा भगवान श्री विष्णू, त्या रमेनं चंदनाची उटी भगवंताच्या अंगाला चर्चन करण्यासाठी दिलेली होती आणि ती भगवंतानी अंगाला लावलेली होती. त्या असणाऱ्या उटीपासूनच म्हणले भगवंतानी काय केलं ऐका.
निर्मवया सुंदर पुतळी, काही नातुडे हातातळी, उदरी गोरी चंदनाची मळी, त्याशी निर्मिली मंदोदरी.
आणि मग आता त्या पलंगाच्या खाली महिला तर दिसली पाहिजे, स्त्री तर दिसली पाहिजे. राजा रावणाला आपण सांगितलेलं खरं वाटलं पाहिजे की आसनाखाली भगवान शंकराच्या पार्वती आहे.
एकोणनव्वद.
मग श्री विष्णू विचार करतात, आता इथं तर हाताला काही सापडे ना म्हणतात, आपण काय करावं. म्हणून असा विष्णू भगवंताने हात लावला, बेंबीच्या खाली असं चोळलं आणि चोळल्याबरोबर त्या असणाऱ्या जसं आपल्या अंगाच्या मळाच्या शिंगोळ्या निघतात तशा त्या चंदनाच्या ओटीच्या असणाऱ्या म्हणले शिंगोळ्या निघाल्या. आणि मग त्याच्यापासून भगवान श्री विष्णूने या मंदोदरीची निर्मिती केली.
पुंडलिकावर
वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय, श्री राम भक्त हनुमान की जय, श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी जय जय श्री रघुवीर समर्थ.
विष्णूची उदारी विष्णूची उदारी द्वारी सुगंध चंदन करी विष्णू मदंगी जन्मली नारी मंदोदरी ते येतो.
आता रामायणामध्ये कथा सांगताना या चालू ओवीचं अनुसंधान घेतलं भाविक हो, तर मंदोदरी ही भगवंताच्या उदरापासून म्हणजे उदराला लावलेल्या असणाऱ्या त्या चंदनाच्या ओटीपासून भगवंताने लीलेनं निर्माण केली आणि त्या उदरापासून अशी निर्माण झाली म्हणून तिचं मंदोदरी नाव ठेवलं. पण वास्तविक पाहता मंदोदरी ही मयासुराची आणि त्याच्या पत्नीचं नाव आहे हेमा अप्सरा.
मज
या दोघांची असणारी लाडकी एकुलती एक मुलगी आहे आणि तिला असणारे दोन भाऊ होते, दोन भावामध्ये एकच लाडकी अशा प्रकारची मयासुराची ही कन्या आहे.
मज समवे मुष्टी आजारी या लागी म्हणते मंदोदरी विष्णू पण नाही उदारी मंदोदरी ते नव्हे.
काय सांगावं म्हणले, जसं भगवान परमात्मा राजस सुकुमार मदनाचा पुतळा रवी शशिकळा लोपलिया, असेच असणारे चुनचुनी ठुसठुशीत जसा कर्दळीचा गाभा असावं, सर्वांग देखणी असावी. भगवंताच्या स्वरूपामध्ये आणि तिच्या स्वरूपामध्ये काडी मात्र सुद्धा तसुभर सुद्धा फरक नाही, अशी सुंदर ही मंदोदरी म्हणतात.
जन्मले विष्णूचे करी संकल्प विकल्प नाही उदारी हिया लागी म्हणते मंदोदरी शोभा सुंदरी शोभता.
आता भगवंताने आपल्या लीलेनं हातानं स्वकर्तृत्वानं निर्माण केली, ज्याला लीला म्हणतात ती लीला दाखवली आणि मंदोदरीची निर्मिती झाली. पण मंदोदरी कशी आहे, भगवान परमात्म्यापासून निर्माण झालेली आयोनी संभव अशी स्वरूप दाखवलेली आहे. आणि त्यामुळं आपण आईच्या गर्भामध्ये नऊ महिने नऊ दिवस कालानंतर पुन्हा बाहेर पडतो. म्हणजे गर्भावस्था म्हणजे जे सहा विकार आहेत ते आपल्या पाठीमागं लागलेले असतात. तसे हिच्या पाठीमागं विकार तर नाहीच म्हणतात, पण आपल्याकडे एक मन असतं, त्या मनाची देवता आहे चंद्रमा. आणि मन काय करतं, संकल्प आणि विकल्प करतं. असं या मंदोदरीच्या देहामध्ये संकल्प विकल्प म्हणजे द्वैत नाही, अद्वैती अवस्था आहे म्हणतात.
नयन वदन सर्व घान रूपरेख ठाण मान गुण गंभीर वदन भान श्रीराम मन करी विष्णू.
आणि भगवान श्री विष्णूंनी आपल्या लीलेनं तयार केलेली ही मंदोदरी कसे म्हणतात, तिचं ठाण मान गुण लावण्य रूप रेखा लक्षण, तिचं असणारं मुखकमळ, तिचा असणारा चेहरा, तिच्या चेहऱ्यावर असणारं लांब सडक जे नाक आहे ज्याला नाक्षर म्हणतात, हे सगळं वर्णन जर पाहिलं तर कसे म्हणतात, लक्ष्मी समान दिसायला ती दिसते. म्हणजे महाविष्णू त्यांची अर्धांगिनी लक्ष्मी असावी, तिच्या रूपा समान मंदोदरी दिसते.
विष्णू लागावे तत्काळी ऐसे मुनी पुतोळी घालिती शिवनामाची तळी ते ते जे विल्लाळी सोबत.
अशा प्रकारे एकदम देखणी, ज्याला जगत सुंदरी म्हटलं तर काहीच अडचण निर्माण होणार नाही. अशी लावण्याची खान पुतळी म्हणजे एक स्त्रीची मूर्ती भगवान श्री विष्णूंनी आपल्या लीलेनं तिथं निर्माण केली आणि शिवशंकराच्या जे आसन आहे त्या आसनाखाली ठेवली.
रावण म्हणे शिव पार्वती त्वा लपणी पार्वती, हे अवदशा दिधली माझ्या हाती, धन्य वर्धक्ती हे तुझी.
नात्रेची एक खुबी आहे बघा, रामायण सांगताना सूचकाच्या हातून जर काही चुकलं हुकलं परत परत ते शब्द ओवीमध्ये येतात. काही वेळा विसरूनही होतं. मगाच असणाऱ्या भगवान श्री विष्णूंनी राजा रावणाला सांगितलेलं होतं, खरी पार्वती तुला दिली नाही तर तुला अवदसा दिलेली आहे. आणि परत या ओवीमध्येही तोच शब्द घातला की असणाऱ्या भगवान शिवशंकरांनी जे अवदसा दिलेली आहे त्या भगवान शिवशंकराला जाब विचारतो राजा रावण, का रे म्हणले भगवान शिवशंकरा मला फसवलं का? मला फसवून खरी पार्वती तुझ्याजवळ ठेवली का? आणि मला नकली अशा प्रकारची पार्वती देऊ केली का? म्हणजे खरी ठेवली, लक्ष्मी ठेवली, अवदसा मला दिली, अशा प्रकारे. आणि भगवान श्री शंकराला राजा रावण विचारू.